आजचा अभंग आहे, आयुष्य गेले वाया वीण, थोर झाली नागवण, आता धावा धाव करी, काय पाहतोसी हरी, माझे तुझे याची गती, दिवस गेले तोंडी माती, मन वाव घेऊ नेदी, बुडवू पाहे भवनदी, पडिला विषयांचा घाला, तेणे नागविले मला, शरण आलो आता धावे, तुका म्हणे मज पावे. याचा अर्थ आहे, माझे आयुष्य वाया गेले, त्यामुळे चांगलीच फसवणूक झाली आहे. हे हरी, आता तरी तू धावून ये, काय पाहत आहेस, माझा उद्धार कर. माझे आणि तुझे करण्यातच आजपर्यंत दिवस गेले, शेवटी तोंडात माती पडायची. माझे मन एक क्षण देखील स्थिर नाही, ते मला भवनदीत बुडवू पाहत आहे. माझ्यावर विषयांचा घाला पडला आणि त्यामुळे मी चांगलाच फसवला गेलो आहे. तुकाराम महाराज म्हणतात, भगवंता, मी आता तुला शरण आलो आहे, तू आता माझ्यावर कृपा कर. शरीरावर प्रेम करणे म्हणजे मनुष्य जीवनाची फसवणूक आहे. मायेच्या या प्रभावातून केवळ भगवंताच्या सहाय्यानेच भक्त बाहेर पडू शकतो. भगवान श्रीकृष्ण सांगतात, दैवी येषा गुणमयी मम माया दुरत्यया, मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. अर्थात तीन प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती ही अतिशय दुस्तर आहे, परंतु जे मला शरण आले आहेत ते मायेला सहजपणे तरून पलीकडे जातात. सर्व जीवांना केवळ श्रीकृष्णच सर्व दुःखातून मुक्ती देऊ शकतात, हा हरिभक्तांचा दृढ विश्वास असतो. जय हरी विठ्ठल.